गाईला घेऊन आलो चराया रानात, मी गाईला घेऊन आलो चराया रानात.
वाहे नदीत निर्मळ पाणी, राधे आपली प्रेम कहाणी.
हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात, का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात. मी गाईला घेऊन आलो चराया रानात, मी गाईला घेऊन आलो चराया रानात.
तर मंडळी, हा जो व्हिडिओ तुम्ही बघणार आहात हा थोडासा वेगळा व्हिडिओ आहे. हा आपल्या कोकणातील लोककलेवर आधारित असा व्हिडिओ आहे. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, तुमचा भाऊ आहे कलाप्रेमी आणि तो एक म्युझिशियन आहे. तर मी सुद्धा असल्या नमनामध्ये आमच्या गावाला पियानो म्हणजेच कीबोर्ड प्लेइंगचं काम केलेलं आहे मी. आणि ते तब्बल 7 ते 8 वर्षांपूर्वी मी आधी कॅसिओ वाजवायचो, कीबोर्ड वाजवायचो. तर जेव्हा मला कळलं किरणकडून की असं असं कोकणी निखिलचं नमन आहे आणि ते आपल्याला बघायला जायचं आहे, तर मी जराही विलंब न करता मी म्हटलं मी तयार आहे नमन बघायला. आणि हे जेव्हा नमन पाहिलं ना, एकदम जुन्या आठवणी माझ्या ताज्या झाल्या. आणि जी धमाल मस्ती असते ना कोकणातलं नमन बघताना, जे गावी आपलं नमन होतं ते कसं वेळेअभावी शॉर्ट असतं, आणि हे जे नमन आहे ना हे पूर्ण एकदम इन डिटेलमध्ये बनवलेलं आहे. आणि हे नमन कोकणावर प्रेम असणाऱ्या कोकणी माणसांनी, मित्रांनी, नातेवाईकांनी असं मिळून बनवलेलं असं हे नमन आहे. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन, जर तुम्हाला कोकणावर प्रेम असेल, तुम्ही कोकणात राहत नसाल, जर थोड्या वेळात कोकणाबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल की कसे काय सण वगैरे साजरे केले जातात, तर ह्या नमनामध्ये सगळं काही दिलेलं आहे. पालखी शिमगा कसा येतो, गणपतीचं पूजन कसं केलं जातं, सगळं इत्यंभूत दिलेलं आहे. आणि कोकणी माणूस एक वेळ काम सोडेल, परंतु शिमग्याला आणि गणपतीला गावी गेल्या वाचून राहणार नाही. तर मित्रांनो, मीही त्यातलाच एक कोकण प्रेमी आहे आणि आपलं सुद्धा कोकणावर खूप सारं प्रेम आहे. 100 टक्क्यांपैकी 0.01%च फिरलो असेल कोकण, आणि येत्या आयुष्यात आपल्याला खूप काही कोकण एक्सप्लोअर करायचं आहे. तर तुमच्या भावाला असाच सपोर्ट करत राहा आणि हे कोकणी नमन तुम्ही नक्की एकदा पूर्ण पहा. आणि या व्हिडिओमध्ये मी त्या नमनाचे काही काही पार्ट्सच दिलेले आहेत, कारण संपूर्ण नमन शूट करणं तिकडे अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे जेवढं होता होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला ह्याची ओढ लागून येत्या शोजला तुम्ही नक्की अटेंड कराल. आणि या शोजची माहिती आपण आपल्या यूट्यूब कम्युनिटीद्वारे आणि इंस्टाग्राम पोस्टद्वारे नक्की देण्याचा प्रयत्न करू. तर आपल्या इंस्टाग्राम पोस्टला सुद्धा फॉलो करा आणि मी कोकणी निखिल ह्याला तुम्ही फॉलो करतच असाल. आणि आपण सुद्धा कोकणातलेच आहोत, तर मला सुद्धा भरभरून असा प्रतिसाद द्या, प्रेम द्या, तुमच्या प्रेमाची गरज आहे. आणि या व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक केल्याशिवाय राहू नका. तर चला जास्त उशीर करत नाही, आता आपण जाऊया पार्ल्याला, विले पार्ले येथे, आणि तिथून आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
तर नमस्कार मंडळी, आता मी आहे पार्ला स्टेशनला आणि आपण चाललो दीनानाथ नाट्यगृह येथे आणि तिथे आहे आज नमनाचा कार्यक्रम. मी कोकणी निखिल म्हणजेच निखिल सकपाळ याचा नमनाचा कार्यक्रम आहे आणि बरीचशी अशी यूट्यूबर मंडळी येणार आहेत, तर आपण सुद्धा भेटायला चाललो. तर पाहू शकता हे आहे संपूर्ण विले पार्ले स्टेशन आणि आपल्याला इथून पुढे जायचं आहे. आणि आता आपल्यासोबत आहे किरण पाष्टे, तो ट्रॅव्हल करतोय, तो आता येईल थोड्या वेळात. तर आपण किरणला सोबत घेऊन नाट्यगृहामध्ये एंटर करणार आहोत. तर अगदी स्टेशनच्या बाजूलाच आहे हे नाट्यगृह आणि इथे पाहू शकता बरीचशी अशी यूट्यूबर मंडळी सुद्धा हातामध्ये मोबाईल घेऊन आहेत. आणि हा आहे आपल्या कोकणाचे नमन निखिल सकपाळ यांचा बॅनर आणि बऱ्याचशा लोकांचं व्लॉगिंग वगैरे चालू आहे. त्या बात आहे, आपल्याला कोण ओळखतंय का मला माहिती नाही. आणि इथून एंट्री आहे. तर पाहू शकता निखिलच्या चाहत्यांची गर्दी किती झालेली आहे. आणि आपले सगळे कोकणकर आहेत, ते मुंबईत राहणारे, कामावरून सुटल्यानंतर आलेले सगळे कोकणकर आहेत. तर किरण साहेब आलेले आहेत, मस्त रेडी बेडी, बऱ्याच पाचटे पाचटे आणि बऱ्याच महिन्यानंतर आम्ही भेटतोय, 4-5 महिन्यानंतर.
पाचशे पाचशे.
तर आणि याच्या मागेच आहे दीनानाथ नाट्यगृह. तर आता एंट्री मारूया. तर हे सगळे युट्यूबर्स मंडळी आहेत. विजय शिवलकर,
Nitin Pashte.
नमस्कार. Nitin Pashte भाऊकी, हाय, मीच कॉल केला होता. नमस्कार.
तिकडे पुढे खाल्लंय आम्ही.
तर आता बरेचसे असे युट्यूबर्स आहेत आणि या नमनाचे बरेचसे असे व्हिडिओ येतील सुद्धा. आणि तर आता जाऊया आपण, एंटर करूया. आणि पासेस वगैरे तिकीट किरणकडे आहेत, तर आता किरण आलाय, तर आता आपण एंट्री करूया. ते जरा होतं कॉमेडी,
हा चला आवाज उद्या फेम आहे.
आणि निखिलला थोडं परफॉर्मन्सच्या आधी पाणी पिऊन घेऊ दे.
थकला विकला तर ते पण पहिले सगळे सगळे कोकणातले ब्लॉगर आहेत ते.
ड्रेसिंग भारी असते एकदम. Thank you दादा, thank you thank you thank you.
किरण बरोबर येताना वेळ हातातच जातो. फुल स्पेशल ट्रीटमेंट चालू आहे किरणसाठी.
तर आता आपण एंटर करतोय. चालू झालेला आहे नमन.
नाही रे विसरता येत. कवलपेंड जमवायला, माझ्याबरोबर नाचायला, होलीवर बोंब मारायला.
बारे सांडला सांडला भाव भक्तीचा सांडला, बारे सांडला सांडला भाव भक्तीचा सांडला, अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला, अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला.
काना, काना हा भास तर नाही ना? काना, जिथे जिथे मी जाते ना तिथे तिथे फक्त तुझा असं भास होत असतो बघ. खरंच काना, आता मला त्या समोर पिंपळाच्या झाडाखाली तू दिसत आहेस. काना, किती वेड आहे मी तुझ्या या प्रेमापोटी. सृष्टीच्या दाही दिशांमध्ये काना तुझे सदैव दर्शन घडत असते.
आभास तुझा, आभास तुझा, वाहे नदीत निर्मळ पाणी, राधे आपली ही प्रेम कहाणी.
वाहे नदीच निर्मळ पाणी, कान्हा आपली प्रेम कहाणी.
वाहे नदीत निर्मळ पाणी, राधे आपली प्रेम कहाणी.
वाहे नदीत निर्मळ पाणी, कान्हा आपली प्रेम कहाणी.
का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात? का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात? मी गाईला घेऊन आलो जरा या रानात. मी गाईला घेऊन आलो जरा या रानात. हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात. का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात? मी गाईला घेऊन आलो जरा या रानात. मी गाईला घेऊन आलो जरा या रानात.
मी गाईला घेऊन आलो चराया रानात. मी गाईला घेऊन आलो चराया रानात.
गाय चरते माझी इथं, तिला सोडून येऊ कुठं? गाय चरते माझी इथं, तिला सोडून येऊ कुठं? तू थांब जरा रे तिथं, मी लवकर येतो थेट.
मी लवकर येतो थेट, मी लवकर येतो थेट.
मी लगेच सोडून येतो तिला घरात. मी लगेच सोडून येतो तिला घरात.
मी गाईला घेऊन आलोय चराया रानात. मी गाईला घेऊन आलोय चराया रानात. गाईला घेऊन आलोय चराया रानात. मी गाईला घेऊन आलोय चराया रानात.
कलारंगाच्या आयोजनासाठी 1001 रुपयाचं पारितोषिक आले. मंडळ त्यांच्या आभार आहोत. धन्यवाद.
फटकीला गावली घेतला काय घेतला काय सांगितलं नाही ते?
आता हे कशाला सांगायला हवं?
लोक बघतील नाही का तिकडे आपल्याला?
बरं सांगते.
सांगतो मग.
मी घेतलं दही.
हा.
मावशी, मी घेतलं तूप. मी घेतले लोणी.
बाय.
मी घेतले दही.
वा, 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 वा. तू?
मावशे, मी की नाही घेतलंय गोड गोड श्रीखंड.
पद्धत बघा बाई.
अरे, आमच्या मावशीला त्रास देता काय? मग कशाला लढू नका. ओ पोरींनो, बघताय का? याची चौकशी करून टाकू. घ्या इथे मला.
माझी कंबर मोडली.
छोट्याशा ब्रेक नंतर लवकरच सुरू करत आहोत पुढील नाट्यकृती कोकण कन्या.
तर मस्त असं तर नमनाचा पहिला पार्ट मस्त असा झालेला आहे.
तत्पूर्वी आजच्या या कार्यक्रमाला जे प्रमुख अतिथी लाभले
कसा वाटला?
छान, मी फर्स्ट टाइम बघितलं, खूप मजा आली एकदम.
त्यांचा सन्मान आणि सत्कार करणे हे तत्पूर्वी मी ज्या ज्या मान्यवरांची नावं घेईन त्यांनी त्वरित रंगमंचावर यायचं आहे.
एकदा आतमध्ये जाऊन बघूया. आणि बरीचशी अशी युट्यूबर मंडळी आलेली आहेत. चल चल.
त्यांच्या धर्मपत्नी
काटोलीतली.
हा हा, परत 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 त्याला झालं, वर्षाच्या वर झालं.
आला होतास आमच्याकडे. वर्षीच वर आणि मध्ये अनिकेत आमरे काटोलीमध्ये आला होतास ना लग्नाला,
काय नाव तुझं? अनिकेत आंबरे. आंबरे तुमच्या गावात काढलेले.
ST मधनं आला होतास ते माहिती आहे, बघितले ते.
तर मस्त असं नमन बघून झालेलं आहे आणि आपल्यासोबत आपल्याच कोकणातील काही युट्यूबर्स मंडळी आहेत, तर त्यांना विचारूया, रिव्ह्यू घेऊया की कसं वाटलं नमन. तर किरणची पहिलीच वेळ होती नमन बघायची, तर कसं वाटलं तुला नमन?
खूप छान वाटलं. खास मी निखिलसाठी आलेलो, पण निखिल आणि मावशीचा रोल भारी वाटला.
थांब ना, थांब ना एक मिनिट. आणि आपल्यासोबत अजून बरीच मंडळी आहेत, तर ह्यांची ओळख करून दे ना.
रोहित हा राहुल आरजे, हा कोकणी गार्डीचा सदस्य आहे आणि हा स्वतःचा इंडिव्हिज्युअल चॅनल आहे एकट्याचं. ह्याच्या दिवसभराच्या गावातले व्हिडिओ असतात, सकाळपासून काय करतो ते दाखवतो एका ह्याच्यामध्ये. हा हो.
तर कसं होतं नमन आणि निखिलचा परफॉर्मन्स?
आणि भरपूरची पब्लिक आहे ना निखिलसाठी आलेली.
निखिलसाठी आलेले, बरोबर.
बरोबर बरोबर बोलला आरजे, बरोबर बोलला. तर आम्ही प्लॅन करतो
तर आपल्यासोबत अजूनही काही मंडळी आहेत, तर त्यांना विचार कसं वाटलं नमन?
नमन एक नंबर. पहिल्यांदा बघितलं काय थोडंफार थोडंफार जरा बाउन्स झालंय, पण ठीक होतं, मजा आली.
आणि काय तुला समजलं नाही असं आम्हाला कळलंय.
आपल्या काळ्या निखिलला बघून खूप मजा आली.
ते मुद्दाम ते केलं की चुकून बोललं ते.
तर नमन इतकं कॉमेडी होतं आणि आपल्या निखिलची म्हणतात ना कॉमेडी इतकी जबरदस्त होती आणि आपल्या प्रथमेशची कॉमेडी, तर सगळे हसून हसून पागल झाले. तर तुम्ही पुढच्या वेळी जेव्हा नक्की ठरवतील तर नक्की एकदा पाहायला या. तर नमन संपून आता आपण घरी निघालो आहे आणि मस्त असं नमन होतं. तर आपल्या कोकणातलं नमन आपल्याला मुंबईत पाहायला मिळालं, तर खूप सुंदर वाटलं. आणि जे नमनाचा वगाचा जो शेवट होता ना, तो कोकण कन्या या एक आगळ्या वेगळ्या वगाने त्यांनी केलेला आहे. आणि जी कोकणातली मंडळी जमिनी विकतात तर त्याबद्दल आहे, जमिनी विकल्या नाही पाहिजे, स्वतःच्या जमिनीत स्वतः कस काढून मेहनत करून आपल्या जमिनीत सोनं पिकवलं पाहिजे, ह्या मागचा उद्देश होता. आणि प्रत्येकाने हे नमन बघायला जरुरी आहे. तर नेक्स्ट टाईम जेव्हा असेल तर इंस्टाग्राम यूट्यूबला आपण टाकू हे नमन कधी काय असणार आहे. तर घेऊया या व्हिडिओमधून तुमचा राम राम.